नमस्कार फ्रेंड्स, मी प्रियंका, प्रियंका किचन्समध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. तर तुम्ही बऱ्याच वेळेस काय होतं, काय बनवायचं काय बनवायचं <laughs> असं विचार येतो स्वयंपाकाला, भाजीला वगैरे. तर ना भाजीचं टेन्शन आहे आज, ना अजून काय बनवायचं टेन्शन आहे. अगदी सोप्या पद्धतीत पराठे बनवणार आहेत मी. तर पराठे कशाचे बनवणार आहे? तुम्ही बटाट्याचे पराठे खाल्लात म्हणजे आलूचे पराठे, परत नुसतं मटरचे पण पराठे खाल्लेले आहेत. पण मी आज आलू आणि मटर दोन्ही मिक्सचे पराठे तुमच्यासोबत बनवून शेअर करत आहे त्याची रेसिपी. तर व्हिडिओ लास्टपर्यंत बघा, तुम्हाला नक्की आवडेल. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. चला तर मग बनवायला घेऊया आलू मटारचे पराठे. थोडीशी वेगळी पद्धत वापरलेली आहे, ती तुम्ही व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या नक्की लक्षात येईल. आता मी इथं गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्यात मीठ घातलेलं आहे थोडंसं. हे पीठ मी जसं चपातीला कणिक मळतो तसंच त्याचा डो बनवून तयार करून घेते. तर बघा आपला डो हा तयार झालेला आहे छानपैकी. फक्त गव्हाचं पीठ यूज केलेलं आहे. जो चपातीसाठी डो यूज करतो आपण, म्हणजे डो लावतो किंवा कणिक मळतो तेच आहे, बाकी काहीच नाही. आता यात शेवटी मी थोडंसं तेल टाकणार आहे, जेणेकरून हे छान असं मऊ व्हावं आणि मस्त याचे मऊसूत पराठे व्हावे म्हणून. तर याला शेवटी थोडंसं तेल टाकून मळून घेतलेलं आहे आणि याला आता आपण रेस्ट करायला ठेवूया. हे रेस्ट होतंय तोपर्यंत आतली जी स्टफिंग आहे त्याची तयारी करून घेऊ आपण. तर याला मी साईडला ठेवते रेस्ट करण्यासाठी. याला झाकून ठेवा म्हणजे छानपैकी असं रेस्ट होईल. आता आपल्याला एक वाटण तयार करून घ्यायचं आहे. त्या वाटणासाठी मी इथं घेतलेलं आहे, तुमच्या टेस्टनुसार मिरच्या घ्या. मी दोन अडीच मिरच्या घेतलेल्या आहेत, एक दीड इंच आलं, दहा बारा लसूण पाकळ्या, थोडंसं कोथिंबीर. कोथिंबीर मी वाटणामध्येच यूज यूज करणार आहे. तर हे तर रेग्युलर आपलं झालं वाटण. आता यात आपण मटर आणि आलूचे पराठे बनवतोय म्हणून मटर तर असंच घालू शकत नाही, कारण ते शिज म्हणजे बेलता येणार नाही आपल्याला व्यवस्थित. त्यामुळं यात मी आता मटर टाकणार आहे.
एक मिनटं. आता सध्या थं थंडीचे दिवस आहेत, त्यामुळं मटर हे इझी भेटून जातं. हे माझे दोन चार दिवसाचे दिवसाच्या आधीचे आहेत जे मी स्टोअर करून ठेवले होते, तेच मटर मी इथं यूज करते. एक वाटी मटर टाकते मी आणि याला आबडधोबड असं वाटून घेऊया आपण. पण एक गोष्ट, या वाटणात बिलकुल पाणी वापरायचं नाही, हे मी असंच वाटून घेणार आहे. बघा, दोन चार वेळेस फिरवलं की असं छान हे वाटण होतं. तर आता याचं आपण आलू आणि मटरचं मिश्रण करून घेऊ. त्यासाठी मी एक भांडं घेते. हे एक मी भांडं घेतलेलं आहे, त्यात दोन उकडलेले बटाटे किंवा आलू जे पण तुम्ही म्हणता ते घेतलेलं आहे. याला आता आपण पील करून घेऊ. हातानेच करून घ्या, असं काही नाही, मला हाताने कम्फर्टेबल वाटतं त्यामुळे मी हातानेच करून घेते. एकदम पण असं चिकना करायचं नाही, थोडंसं हलकं जरी राहिलं तरी चालेल. आणि जास्त मोठंही ठेवू नका, कारण जास्त जर मोठं ठेवलात तर आपल्याला पराठा हा बेलता येणार नाही, मग तो फुटेल आणि व्यवस्थित छान असे पराठे आपले होणार नाही. त्यामुळं तर यात मी काही शिजवणार नाही. <laughs> बरेच जण काय करतात की अगोदर याची भाजी बनवतात, परत नंतर मग स्टफिंग अशी भाजी बनवून तयार करतात. मी तर असं बॉईल करते फक्त आणि कच्चे मटर घेऊन असं डायरेक्ट बनवते. आता कोथिंबीरचा हा यूज झालेलाच आहे आपला इथं. हे जे वाटण वाटलेलं आहे ते वाटण यात घालून घेऊ. आता थोडंसं पेस्ट बारीक जरी झालं तरी चालेल, पण मोठं नको आहे जास्त, कारण बेलता येणार नाही व्यवस्थित. त्यामुळं हवं असेल तर तुम्ही मीठ आधीच हे वाटण वाटते वेळेस यूज करू शकता, नसेल तर नंतरही यूज करू शकता. आता यात जाईल कांदा, कच्चाच कांदा आहे हा पण. त्यानंतर जाईल आपलं चवीनुसार मीठ आणि हळद आणि थोडेसे जिरे. जिरे मीठ तुम्ही वाटणात जरी टाकलात तरी चालेल, असं काही नाही की आताच टाकावं आणि असं काही नाही की वाटणातच टाकावं. तर चवीपुरते मीठ मी इथं यूज करते, तुम्हाला जशी टेस्ट हवी तशी. आणि एक चमचा जिरे टाकणार आहे.
हे बघा, जिऱ्यामुळं काय होतं, छान पचन होतं आणि व्यवस्थित टेस्ट पण येते. पाव चमचा हळद. तर मी मीठ जे आहे ते नंतर थोडंसं आणखीन टेस्ट करून तुम्ही यूज करू शकता, अगोदर कमी टाकून, असं काही नाही की अगोदरच टाकावं. थोडंसं अजवाईन टाकते यामध्ये मी. अजवाईन म्हणजे ओवा. बघा, क्रश केलेला आहे हा ओवा. थोडंसं क्रश करून टाकल्यामुळं त्याचा स्वाद हा पूर्ण या मिक्सचरमध्ये मिक्स मिक्स होऊन जातो आणि छान टेस्टी पण लागतात. आता याला सगळ्याला आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे अगोदर. तर आपलं मिश्रण हे मस्त तयार झालेलं आहे. मी थोडंसं टेस्ट पण करून बघितलेलं आहे, एकदम मस्त टेस्ट अशी आलेली आहे, खूप छान चव आलेली आहे. तर आता आपण पराठे बनवायला घेऊया. आता काही जण काय करतात, पराठे बनवण्यासाठी तूप यूज करतात. तर सध्या थंडीचे दिवस आहेत आणि तूप हे घट्ट होतं, तर जेव्हा पराठे खायचे आहेत तेव्हाच मी तूप लावणार आहे. तर अगोदर त्याला तेलच लावून बनवणार आहे. पिठाला मी थोडंसं पातळ करून घेतलेली आहे, कारण आपलं जे आतलं सारण आहे ते पातळ आहे, त्यामुळं जसं सारण आहे तसंच आपलं पीठसुद्धा पाहिजे, त्यामुळं.
ये जूस वाला
तर आता याला आपण गोळा बनवून तयार करून घेऊ.
आइस बोलना।
जर पीठ घट्ट झालं, कुठलीही एक क्वांटिटी जर सेम नसेल तर फुटतात पराठे, त्यामुळं
ये कलर है क्या?
छोटे छोटेच बनवणार आहे मी, जास्त मोठे पण नाही. हे बघा, आता हे उंडा बनवलेला आहे, यात एक स्पून घालते, एक स्पून इतकंच ते हे होतं पीठ होतं, त्यामुळं तर याचा उंडा बनवून घेते मी छानपैकी. तर उंडा हा मळून झालेला आहे, म्हणजे बनवून तयार झालेला आहे. आता आपण याला पोळ्यासारखं लाटणार आहोत. थोडंसं पीठ टाकलेलं आहे, त्यावरती पेपर आहे माझं, पेपरवरती पण थोडंसं पीठ टाकलेलं आहे आणि एक कपडा छान स्वच्छ धुतलेला यूज करणार आहोत आपण. तर चला तर मग बनवायला तयार कर सुरू करूया. तर आता मी या उंड्याला जे उंडा बनवलेला आहोत आपण त्याला पिठात डीप करते आणि जी चिटकवलेली बाजू आहे ती वरच्या साईडला ठेवते. आता आपण एकदम हळव्या हाताने बेलून घ्यायचं आहे, हलके हलके हाताने, जास्त पातळ मी बेलणार नाही.
आता याला आपण पलटी करून घेऊ, खाली पीठ टाकून घेऊ कपड्यावरती आणि याला बेलून घेऊ. थोडंसं पीठ याच्यावरती पण आपण टाकून घेऊ. जर चिटकला असेल बेलनला तर असं काढू शकता तुम्ही आणि बेलू शकता. याच्यामुळं काय होतं, कपडा यूज केल्यामुळं छान आपला असा पराठा बेलता पण येतो आणि वेस्ट जाणार नाही अन्न, कारण कपड्याला कपड्यावरती जर टाकलात तर हे जास्त खाली चिटकायची शक्यता नाही पोलपाटला वगैरे, त्यामुळं एकदम टेस्टी पौष्टिक असे हे आपले पराठे आहेत. आणि मटरचं सीझन असल्यामुळं या सीझनमध्येच असं हे बटाटा आणि मटरचं आपल्याला कॉम्बिनेशन खायला भेटेल. चला तर मग आपला हा पराठा तयार झालेला आहे. आपला पराठा खूप पातळ आहे, हे पंजाबी लोकांच्या घरी गेलात ना याच्यापेक्षा डबल असतो पराठा. तर आता आपण भाजून घेऊया. आता हा पराठा मी टाकलेला आहे, थोडंसं त्याला शेक बसू द्या एक वेळेस, मग आपण याला थोडं हलकंसं पलटी करून घेऊ. आणि याला मी आता तेल लावणार आहे. जेव्हा सर्व करते तेव्हा तूप गरम गरम करून याच्यावरती लावून देणार आहे. तुम्ही चपातीसोबत खाऊ शकता, सॉरी केचपसोबत खाऊ शकता किंवा चटणीसोबतही खाऊ शकता. नाही असंच जरी खाल्लात तरी चालेल, किंवा दह्यासोबत खा, खूप छान टेस्टी लागतो. तर दोन्ही साईडने आपल्याला छान असं भाजून घ्यायचं आहे. आता याला मी भाजून घेते छानपैकी. चला तर मग आपला छान असा हा पराठा दोन्ही बाजूनी बघा शेकलेला आहे, एकदम मऊसूत झालेला आहे. अशाच पद्धतीने मी राहिलेले पण पराठे करून घेते. चला तर मग अशा पद्धतीने करून पहा. आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. परत भेटू आपण पुढच्या रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.